आपल्या विचाराच्या विरोधातली भारतीय जनता पार्टीची आहे, मात्र त्यांनी चांगल्या पद्धतीने ताईंच्या कामाला परीक्षण केलं आणि ताईंना मार्क्स दिलेले आहेत. बरेच जण म्हणतात की एका संस्थेनं ते दिलेलं आहे, पण मी त्यांना देखील सांगू इच्छितो की लोकांची दिशाभूल करू नका. लोकांची दिशाभूल करूनच तुम्ही पक्ष सोडून तिकडे गेलेला आहे. ज्यावेळी अब्दुल कलाम साहेब हे आपल्या राज्याचे राष्ट्रपती होते आणि त्यांनी संसदेच्या खासदारांना न्याय दिला पाहिजे या हेतून एका संस्थेला ते काम दिलं की तुम्ही चेन्नईमधल्या एका संस्थेला काम दिलं की महासंसद रत्न किंवा संसद रत्न हे पुरस्कार देण्यासाठी तुम्ही खासदारांचं काम पहा आणि त्यांना मार्क्स द्या. त्यानंतर या ठिकाणी ती प्रथा, संसद रत्न पुरस्कार देण्याची प्रथा संसदेत चालू झाली आणि त्या प्रथेला आज तागायत खासदार सुप्रियाताई सुळे यांना प्रत्येक वर्षी पुरस्कार मिळत आलेला आहे. हे पुरस्कार मिळत असताना जी लोक नेमलेले आहेत, गेलेले आहेत, त्यामध्ये सर्वाधिक लोक ही भाजपचे आहेत. याचप्रमाणे गेल्या महिन्यामध्येच आदरणीय राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते देखील ताईंना महासंसद रत्न पुरस्कार मिळाला. याचा अर्थ ताईंचं कामच चांगलं आहे, ताईंचं काम बोलतंय. आणि जर आपला कामाचा खासदार असेल तर नवीन माणसाला संधी देण्यात अर्थ काय आहे? त्या माणसाला अनुभव आहे, ते जर आपल्या चांगल्या पद्धतीने आपलं काम मांडत असतील तर नवीन माणूस आणून आपल्याला करायचंय काय? दुसरा विषय आहे की आपली ही निवडणूक ही जरी संसदेत खासदार पाठवण्याची असेल, देशाची असेल, तर आपल्या स्थानिक पातळीचे जे प्रश्न आहेत ते मांडले पाहिजेत आणि ते आदरणीय सुप्रियाताई सुळे अतिशय चांगल्या पद्धतीने मांडत आहेत. आपल्या शेतीमालाला भाव नाही, महागाई वाढलेली आहे, बेरोजगारी वाढलेली आहे, आरक्षणाचे प्रश्न आहेत, असे कित्येक प्रश्न राज्यातले आहेत आणि त्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी खरं तर आपल्याला आपल्या विचाराचं काँग्रेस आणि राष्ट्रवादी किंवा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना आणि आपल्या बरोबर आलेले इतर पक्ष इंडिया आघाडीला निवडून देणं अतिशय महत्वाचं आहे. इंडिया आघाडी जर देशामध्ये राज्यात आली, देशामध्ये सत्तेत आली तर निश्चितच आपल्याला राज्यात देखील सरकार येणार आहे हे धरून चाला. आणि दोन्ही सरकार जर आपले असतील तर विकास थांबणार नाही. मागील 70 वर्षात जे काँग्रेसने काम केलंय ते काम पाहता अतिशय चांगल्या पद्धतीचं काम आहे. हे सरकार फक्त जुमलेबाज सरकार आहे. आदरणीय सुप्रियाताई सुळेंनी यांना चांगलं दिलंय नाव, भारतीय भ्रष्ट पार्टी. या भ्रष्ट पार्टीला खाली बसवलं पाहिजे, यांना सत्तेतून
भारतीय नाही, भ्रष्ट जुमलाबाज.
भ्रष्ट जुमला पार्टी, हा बीजेपी.
आणि आता आपण भारत सरकार नाही म्हणायचं.
काय म्हणायचं?
मोदी सरकार, बरोबर आहे. हा, सगळ्या जाहिरातींमध्ये त्यांनी मोदी सरकार केलेलं आहे. तर भारत सरकार वहिनीने अतिशय चांगल्या पद्धतीने सांगितलं की भारतीय जुमला पार्टी त्यांना जर आपल्याला खाली बसवायचं असेल तर आदरणीय सुप्रियाताई सुळे यांच्या तुतारी फुंकणारा माणूस या चिन्हावरती आपल्याला मतदान करावं लागेल, ताईंना आपल्याला निवडून आणावं लागेल. बऱ्याच गोष्टी आहेत या ठिकाणी आपल्याला सांगण्यासारख्या. मात्र आता आपल्या पिंपळे गावामध्येच मराठा समाज चांगल्या पद्धतीने आहे. या ठिकाणची बरीच लोक हे जरांगे पाटलांच्या संपर्कामध्ये होते, त्यांच्या आंदोलनात सहभागी होते. मात्र तिथं देखील एकनाथ शिंदेच्या माध्यमातून फसवणूक केली आणि आरक्षण कसं मिळणार नाही हे त्यांनी प्रयत्न केले आणि मराठा समाजाचं आरक्षण अडवून ठेवलं. त्याच पद्धतीने धनगर समाजाचं देखील त्यांनी केले. 2014लाच देवेंद्रजी फडणवीस म्हणले पहिल्या कॅबिनेटमध्ये धनगर समाजाला आरक्षण देऊ. किती कॅबिनेट झाले आता त्यांनीच मोजावेत, सांगावेत. मात्र धनगर समाजाला देखील आरक्षण मिळालं नाही. जसं मराठा समाजाच्या मुलांवरती गुन्हे दाखल झाले तसे 2014ला वहिनी साहेब आमच्यावर देखील गुन्हे आहेत. मी तर पत्रकार होतो त्या काळामध्ये, तरी देखील आमच्यावरती गुन्हे दाखल झाले. गुन्हे दाखल करून मुलं नोकऱ्याच मागणार नाहीत अशा पद्धतीने नोकऱ्या कशा मागणार नाहीत लोक, हे प्रयत्न त्यांनी केलेले आहेत. 2014ला शेकडो गुन्हे धनगर समाजाच्या युवकांवरती दाखल केलेले आहेत. यावर्षी मराठा समाजाच्या युवकांवरती गुन्हे दाखल केलेले आहेत. मग असे गुन्हे दाखल जर होत असतील तर युवकांनी कशी रोजगार मिळवायचा, कशा नोकऱ्या मिळवायच्या हा प्रश्न निर्माण होतो. आणि यामुळं भारतीय जनता पार्टीला आपल्याला संसदेत जाऊ द्यायचं नाही आणि आदरणीय ताईंना मतदान करून ताईंना आपल्याला संसदेत पाठवायचं आहे. अतिशय भ्रष्ट असं हे सरकार आपल्याला चुकीच्या पद्धतीनं मार्गदर्शन करतंय. आता यांनीच यांच्या कार्यकर्त्यांना कसं फसवलंय तर 7,000 कोटी रुपये इलेक्ट्रॉल बॉन्डच्या माध्यमातून वहिनी साहेब त्यांनी घेतलेले. ते कुणाकडून घेतलं? तर हे हिंदू हिंदू म्हणून छाती बडवतात, हिंदूंचं सरकार म्हणून छाती बडवतात. आणि ह्यांनी ते 7,000 कोटी रुपये घेत असताना बीपच्या ज्या कंपन्या आहेत त्या बीपच्या कंपन्यांकडून ते सगळे पैसे घेतलेले आहेत. म्हणजे बोलायचं एक आणि करायचं दुसरं, ही भारतीय जनता पार्टीची पद्धत आहे. बीप म्हणजे जे जनावर कापतात, बैल गाई ज्या कंपन्या कापतात आणि त्यांचा व्यापार जे करतात त्या लोकांकडून त्यांनी पैसे घेतलेले आहेत इलेक्ट्रॉनिक बॉन्डच्या माध्यमातून. तर युवकांना सांगायचं दुसरं, त्यांनी करायचं तिसरं, असं हे सरकार आहे. मात्र युवकांनी जागरूक व्हावं अशी माझी विनंती त्यांना. हे जे चुकीचं चाललं आहे, जे फसवणूक आहे तुमची, ती थांबली पाहिजे. अभ्यासपूर्ण वागलं पाहिजे, माहिती घेतली पाहिजे आणि त्यानुसारच आपलं वर्तन ठेवलं पाहिजे.
अनेक गोष्टी आहेत. केजरीवालांना तुरुंगात डांबलं, बऱ्याच लोकांना जे विरोध करतील त्यांना डांबायचं. आता आपल्या काही लोकांना डांबायला चालले होते, त्याच्यामुळे ते लोक आपले आपल्याला सोडले आणि त्यांच्या मांडीवर जाऊन बसले. तो भाग वेगळा आहे. तर मी पिंपळेकरांना विनंती करेन की आदरणीय वहिनी साहेबांचं मार्गदर्शन आपण या ठिकाणी ऐकावं आणि त्यांचे विचार घेऊन येणाऱ्या 7 तारखेपर्यंत ते विचार आपल्या डोक्यामध्ये ठेवून चांगल्या पद्धतीनं मतदान कसं होईल यासाठी प्रयत्न करायचे आहेत. 7 तारखेला डोळ्यात तेल घालून, म्हणजे आजले 2 दिवस, कालच सुनंदा वहिनींनी देखील सांगितले 2 दिवसात काय काय होणार आहे. हा, तर ते होऊ द्यायचं नाही आपल्याला. 2 दिवस अतिशय सजग राहायचं आहे. डोक्यावर बर्फ, डोळ्यात तेल, तोंडात साखर आणि पायाला भिंगरी लावून तुम्ही चांगल्या पद्धतीने एक छोटे कार्यकर्ता, 4, 5, 10 कार्यकर्ते आपल्याला खूप झाले, मात्र सजग राहायचंय. चुकीच्या गोष्टी गावामध्ये होणार नाहीत. कोणाचे पैसे आले तर पैसे घ्या, मात्र तुतारी फुंकणाऱ्या माणसालाच मतदान करा अशी मी विनंती करील. आणि पिंपळ्यामध्ये चांगल्या पद्धतीने मतदान करा आणि आदरणीय सुप्रियाताई सुळे यांना लीड द्या, हे मी आपणा सर्वांना विनंती करेल. आणि या ठिकाणी आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार साहेब याचे तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट तेजसिंह पाटील यांना मी विनंती करेन की आपण या ठिकाणी मार्गदर्शन करावं.